नमस्कार मित्रांनो, मी Ajay Rathod. मित्रांनो, महाडीबीटी पोर्टलवर ज्या शेतकऱ्यांना विविध घटकासाठी अर्ज केलेले होते त्या शेतकऱ्यांना आता पोकरा योजनेअंतर्गत लाभ दिला जाणार आहे. आता हे लाभ कोणत्या शेतकऱ्यांना दिला जाणार आहे आणि कशा प्रकारे दिला जाणार आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर मिळत राहतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती किंवा PCमध्ये गुगलवरती जाऊन महाडीबीटीच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. ऑफिशियल वेबसाईटवरती आल्याच्या नंतर या ठिकाणी पाहू शकता, शेतकरी बंधू आणि भगिनींसाठी महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी Maha Dbt या पोर्टलवरती अर्ज केलेला आहेत आणि त्यांचे गाव आता पोखरा योजनेमध्ये देखील ॲड करण्यात आलेले आहेत, त्या शेतकऱ्यांसाठी ह्या महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो तुम्ही, महाडीबीटी पोर्टल नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प 2.0 बाबत महत्त्वाच्या सूचना. तर या ठिकाणी सूचना नंबर 1 आहे, स्थलांतर अर्ज. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प 2.0 अंतर्गत समाविष्ट गावे, मंजूर घटक आणि ज्या अर्जदारांचे क्षेत्र 5 हेक्टरपेक्षा कमी आहे, ज्यांना पूर्वसहमती मिळालेली नाही, अशा प्रतीक्षा यादीतील अर्ज महाडीबीटी पोर्टलवरून नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प 2.0च्या नवीन पोर्टलवर स्थलांतरित करण्यात आलेले आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टलवर काही घटकांसाठी म्हणजे विविध घटकांसाठी अर्ज केलेले होते त्या शेतकऱ्यांना पूर्वसहमती मिळालेली नाही, परंतु त्यांनी अर्ज केलेले आहेत, अशा शेतकऱ्यांचे अर्ज ज्या शेतकऱ्यांचे पोखरा DBT या योजनेमध्ये गावाचे नाव आहेत त्या शेतकऱ्यांचे अर्ज पोखरा योजनेमध्ये ॲटोमॅटिक स्थलांतर केले आहेत. तर या ठिकाणी सूचना नंबर 2 पाहणार आहोत, स्थलांतरित अर्जदारांसाठी सूचना. ज्या अर्जदाराचे अर्ज स्थलांतरित झाले आहेत त्यांनी पुढील सर्व प्रक्रिया नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प 2.0च्या नवीन पोर्टलवरती करावी. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे पोखरा DBT या योजनेमध्ये गावाचे नाव आलेले आहेत त्या शेतकऱ्यांचे अर्ज महाडीबीटी पोर्टलवरून पोखरा योजनेमध्ये स्थलांतर केलेले आहेत, त्या शेतकऱ्यांनी त्यांची पुढील प्रक्रिया म्हणजे अर्जाची पुढील प्रक्रिया पोखरा योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही पुढील प्रक्रिया करू शकता. त्यानंतर तुम्हाला खाली लिंक देखील दिलेली आहे, पोर्टल लिंक, या लिंकवरती जाऊन तुम्हाला पुढील प्रक्रिया करून घ्यायची आहे. सूचना नंबर 3, पूर्वसहमती मिळालेल्या अर्जदारांसाठी सूचना. ज्या अर्जदारांना महाडीबीटी पोर्टलवर पूर्वीच पूर्वसहमती मिळालेली आहे म्हणजे प्री सँक्शन मिळालेली आहे, त्यांनी त्यांची पुढील नियमित प्रक्रिया महाडीबीटी पोर्टलवरच पूर्ण करावी. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना महाडीबीटी पोर्टलवर पोखरा योजना चालू होण्याच्या पूर्वी पूर्वसहमती आलेली आहे म्हणजे प्री सँक्शन लेटर, त्या अर्जदारांनी त्यांची पुढील प्रक्रिया म्हणजे बिल अपलोड करणे किंवा इतर विविध पुढील प्रक्रिया महाडीबीटी पोर्टलवरच पूर्ण करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर सूचना क्रमांक 4, नवीन अर्जदारांसाठी सूचना. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प 2.0 अंतर्गत समाविष्ट गावे मंजूर घटकांनी ज्या अर्जदारांचे क्षेत्र 5 हेक्टरपेक्षा कमी आहे अशा सर्व अर्जदारांनी नवीन अर्ज करण्यासाठी खालील पोर्टल लिंक वापरावी. ज्या अर्जदाराचे पोखरा योजनेमध्ये गाव आहेत त्या अर्जदारांची जमीन जर 5 हेक्टरपेक्षा कमी असेल तर त्या शेतकऱ्यांना नवीन अर्ज करण्यासाठी पोखरा योजनेअंतर्गतच नवीन अर्ज करावे. महाडीबीटी पोर्टलवरती अर्ज करू नये. जर 5 हेक्टरपेक्षा त्यांची जमीन जास्त असेल तर त्यांनी महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी ही एक महत्त्वाची सूचना होती. सर्व शेतकरी बांधवांनी या सूचनेचा पालन करावा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर, जेणेकरून त्यांनाही या सूचनेबद्दल माहिती मिळेल. धन्यवाद.